मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही राजकीय पक्षाचे काम करणार नाही, कोणत्याही राजकीय पक्षाच्या पुढाऱ्याला गावात येऊ देणार नाही, अशी शपथ नायगाव तालुक्यातील पळसगाव आणि टाकळगाव ग्रामस्थांनी घेतली आहे. यावेळी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होते. अंतरवाली सराटीत मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर शासनाने 10% स्वतंत्र आरक्षण दिले होते, परंतु शासनाने समाजाची फसवणूक केल्याची भावना आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत प्रत्येक गावातून मराठा समाजाचे अनेक उमेदवार लोकसभेच्या रिंगणात राहणार आहेत. त्यासाठी गाव वर्गणी करण्यात येत आहे. नायगाव तालुक्यातील टाकळगाव आणि पळसगाव येथील ग्रामस्थांनी सामूहिक शपथ घेऊन गावबंदी केल्यानंतरही राजकीय पक्षाचे पुढारी गावात आल्यास त्यांना योग्य त्या भाषेत धडा शिकवला जाईल, असा इशाराही देण्यात आला आहे.
आम्हाला मराठा आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही कोणाला मतदान करत नाही. आम्ही कोण्याही पक्षाला गावात येऊ देणार नाही, अशी शपथ घेतलेली आहे आम्ही.
दोन गाव.
टाकळगाव, पळसगाव, आरक्षणासाठी, मराठा आरक्षण. आम्ही जे जरांगे पाटील सांगतील त्या आदेशावर चला.
येथे त्या लोकसभा आणि विधानसभेच्या राजकीय धुंदीमध्ये प्रचारासाठी जर कोणी आल्यास त्यांची स्वतःची जबाबदारी राहणार आहे. आमच्या दोन्ही गावातून आता जे कोणी उमेदवार गावातून निवडा म्हणून जर सकल मराठा समाजाने ठरवल्यास आम्ही गाववासीय गावातून उमेदवार निवडून या ठिकाणी सर्व ताकदीनिशी आर्थिक सुद्धा ताकद देऊन त्या उमेदवाराच्या 100% पाठीशी राहणार आहोत. आणि जरांगे पाटील जे आदेश देतील ते तंतोतंत पाळून 100% जरांगे पाटलाच्या पाठीमागं आहोत. जोपर्यंत हे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आमच्या समाजाला न्याय देणार नाही तोपर्यंत ही लढाई आमची चालूच राहणार आहे.
आज काय झालं?
आज या ठिकाणी सर्व समाजातील समाज बांधव या ठिकाणी जमून छत्रपती शिवाजी महाराजाच्या साक्षीनं शपथ घेतलेली आहे की कुठल्याही राजकीय पक्षाला या ठिकाणी थारा राहणार नाही, कोणीही राजकीय पक्षाचं काम करणार नाही. सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी बंदी आहे आणि जरांगे पाटील जे आदेश देतील ते आदेश पाळून यापुढं आपण काम करायचं या दृष्टीनं पूर्ण गावांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे.